जिल्हा परिषद सेस फंडातून शेतकऱ्यांना पीक संरक्षण अवजारे व उपकरणे, ट्रॅक्टर चलित अवजारे, कृषी सिंचनासाठी सुधारित अवजारे, साधने 50% मर्यादित अनुदानावर डीबीटी तत्वावर देण्यात येणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी 5 ऑगस्ट 2024 पर्यंत पंचायत समिती स्तरावर अर्ज करण्याचे आवाहन कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे यांनी केले आहे. या योजनेतून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अत्यल्प भूधारक आणि महिला शेतकरी यांना प्राधान्य राहील. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून शेतकऱ्यांसाठी knee piston spray pump, knapsack battery operated spray pump, brush cutter, solar insect trap, rotavator, पलटी नांगर, रोटरी टिलर व वीडर, पेरणी यंत्र, कल्टिव्हेटर, 5 HP submersible pump संच, डिझेल इंजिन, कडबाकुट्टी, ताडपत्री स्लरी आदी साधने 50% मर्यादित अनुदानावर डीबीटी तत्वावर देण्यात येणार आहेत. इच्छुक शेतकऱ्यांनी स्वतःचा सातबारा, 8अ, आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, तसेच लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे असल्यास जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी दिव्यांगत्वाच्या दाखल्याची झेरॉक्स प्रतीसह संबंधित पंचायत समितीकडे अर्ज करावे. लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत खुल्या बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून आपल्या पसंतीची अवजारे खरेदी करावी लागतील. खरेदी करावयाची अवजारे अधिकृत सक्षम तपासणी संस्थांनी परीक्षण करून ती बीआयएस अथवा अन्य संस्थांनी निश्चित केलेल्या प्रमाणकानुसार तांत्रिक निकषानुसार असावीत. अवजारांसाठी जास्त अर्ज प्राप्त झाल्यास लक्ष्यांकानुसार सोडत पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल. मंजूर अवजारांचे अनुदान संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर डीबीटी प्रणालीद्वारे अदा करण्यात येईल. तर इच्छुक शेतकऱ्यांनी 5 ऑगस्ट 2024 पर्यंत संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे परिपूर्ण कागदपत्रांसह अर्ज करावेत, असे आवाहन कृषी विकास अधिकारी पाचकुडवे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.